कोकणाने महायुतीला भरभरून दिले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह फडणवीसांकडून कौतुक. देवेंद्र फडणवीसच आमच्यासाठी सर्व काही, गणेश नाईक यांचं वक्तव्य, तर अभिजित पानसेंकडूनही फडणवीसांचं कौतुक. वायव्य मुंबई मतदारसंघात ईव्हीएमशी गडबड लोकांनी पाहिली, राहुल गांधींपाठोपाठ आदित्य ठाकरे यांची टीका. रवींद्र वायकरांच्या मतदारसंघातील ईव्हीएमवरच आक्षेप का, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांना सवाल. विरोधकांचा रडीचा डाव, रवींद्र वायकरांचा पलटवार. ईव्हीएम ओटीपीवर उघडत नाही, निवडणूक अधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. लोकसभेत उद्धव ठाकरे यांचा ओट जिहाद, भाजपा उपाध्यक्ष किरीट सोमय्या यांचा खुलासा. नाना पटोलेच राहणार काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, काँग्रेसचे प्रभारी रमेश चन्निथला यांची माहिती. पुण्यातल्या चंदननगरमध्ये बळजबरीनं ख्रिस्ती धर्मप्रचार, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी रोखला ख्रिस्ती धर्मप्रचार. आणि अभिनेता सलमान खानला पुन्हा धमकी, आरोपीला राजस्थानातून अटक, बनवरीलाल गुजर असं आरोपीचं नाव.